काकू, आपण एक ऑब्झर्व केलं आहे की जेव्हा आपण स्वामी निवासात जातो, काकांनी जे स्वामी निवास घर बांधलंय नरबेला, रत्नागिरी गणपतीपुळे रोडला, की आपण एक डीप ट्रान्समध्ये जातो. जरा त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
श्री क्षेत्र नरबे हे रत्नागिरी गणपतीपुळे रोडवरती गणपतीपुळ्याच्या जवळ स्वामी निवास म्हणजे स्वामींचं घर. हे स्वामींचं घर म्हणजे एक यंत्रच आहे. आता याचा निर्माण कसा झाला तर स्वामींनी श्रीयुत परमपूज्य श्रीयुत सौंदणकर काका यांना सांगितलं की जेव्हा काका हॉस्पिटलमध्ये आजारी होते, अटॅक आलेला होता, तेव्हा त्यांनी स्वामींची भक्ती केली. त्यांच्या बहिणीने त्यांना फोटो आणून दिला होता स्वामींचा आणि त्यांनी स्वामींचं नामस्मरण केलं. स्वामींनी त्यांना त्या संकटातनं बाहेर काढलं आणि सांगितलं की आता हा तुझा देह मला दे, आता ह्या देहाद्वारे मी समाजाचं कार्य करू इच्छितो. आणि परमपूज्य सौंदणकर काकांनी सुद्धा सांगितलं आजपासनं हा देह स्वामींचा झाला आणि आता ह्या देहातनं तुम्हाला जे काय कार्य करायचंय ते करून घ्या. आणि मग स्वामींनी सांगितलं सौंदणकर काकांना की मला विश्रांती हवी आहे, सगळेजण माझे मठ मंदिर बांधतात आणि मला विश्रांती मिळत नाही, सतत भक्तांचा राबता असतो, म्हणून मला विश्रांतीसाठी तू समुद्रकिनारी घर बांध आणि त्या स्वच्छ समुद्रकिनारी मला स्नान पण घाल, असं त्यांनी दादांना सांगितलं. आणि मग दा त्यांनी त्यावेळेस दोन अटी घातल्या की एक पहिली अट अशी आहे की तू एक रुपयाही कुणाला मागायचा नाही आणि तू एक रुपयाचंही कर्ज काढायचं नाही, हे तुला मान्य असेल तर माझ्यासाठी तू स्वामी निवास बांध. दादा सौंदणकर काकांनी हे तात्काळ मान्य केलं आणि त्यांनी स्वतःच्या रिटायरमेंटच्या पैशातून त्यांनी स्वामी निवासची निर्मिती करायला सुरुवात केली. स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाखाली हे स स्वामी निवास म्हणजे स्वामींचं घर हे एक स्वामी यंत्र आहे, याची निर्मिती स्वामींनी सौंदणकर काकांकडनं करवून घेतली आहे. हे करत असताना स्वामींनी त्यांना काय काय बदल करून घ्यायचे आहे ते दादांकडनं त्यांनी करवून घेतलेले आहे. साधारणपणे बघा, आपण दक्षिण भारतामध्ये जातो, तिथं दक्षिण भारतातली सर्व मंदिरे जी आहेत ते एका विशिष्ट शैलीत वास्तुशास्त्राप्रमाणे आणि त्या त्या देवतेच्या सिद्धांताप्रमाणे ती मंदिरं निर्माण केलेली आहेत. याचं कारण असं आहे की त्या वास्तुशास्त्राप्रमाणे आणि त्या त्या देवतेच्या सिद्धांताप्रमाणे मंदिराचं निर्माण झाला म्हणजे त्या त्या देवतांची ऊर्जा तिथं जास्त प्रमाणात खेचली जाते. वैश्विक ऊर्जा, परमात्म्याची ऊर्जा तिथे जास्त प्रमाणात खेचली जाते आणि त्या मंदिरामध्ये भक्त गेले म्हणजे त्या ऊर्जेचा भक्तांना लाभ होतो. या अशाच पद्धतीचं हे स्वामी निवास म्हणजे स्वामी यंत्र स्वामींनी सौंदणकर काकांच्या माध्यमातून घडवून घेतलेलं आहे. ह्या स्वामी निवासामध्ये हॉलमध्ये ज्या लाद्या टाकलेल्या आहेत त्या लाद्यांच्या खाली स्वामींच्या सांगण्यानुसार पाच तांब्याची यंत्र बसवलेली आहेत आणि त्या तांब्यांच्या यंत्रांना तांब्याच्या वायरने विशिष्ट पद्धतीने गुंफण केलेली आहे की त्यातनं एक ठराविक अशी आकृती निर्माण होते आहे जी आपल्या आकलनापलीकडची आहे, त्याचा अर्थ स्वामीच जाणत आणि ते बसून त्याच्यावरती मग लाद्या बसवलेल्या आहे. आता येथे येऊन आपण ध्यानातून ध्येयाकडे जायचं आहे. आपलं ध्येय आहे स्वामीमय होणं. स्वामींच्या घरामध्ये आल्यानंतर आपण जेव्हा मंत्र उच्चारित असतो त्यावेळेस तीन गोष्टी आपल्या लक्षात येतात की यंत्र, तंत्र आणि मंत्र. आता स्वामींचं घर हेच मुळात एक यंत्र आहे आणि मानवी देह हा परमात्म्याने निर्माण केलेलं यंत्र आहे. आता हे यंत्र म्हणजे काय असतं? यंत्र म्हणजे आकृती असते. ह्या आकृतीला विशिष्ट आकार असतात. त्या आकृतीला स्वतःच सामर्थ्य नसतं, पण आपण आपल्या आपल्या इष्ट देवतेच्या मंत्राने ते यंत्र भारून घ्यायचे असते, म्हणजे ती ऊर्जा त्यात निर्माण करून घ्यायची असते. जसं आपला मानवी देह म्हणजे परमात्म्याने निर्माण केलेले यंत्र आहे, त्यामध्ये आपण आपल्या इष्ट नाम स्मरण करून आपण ते आपलं मानवी देह यंत्र भारून घेतो, म्हणजे आपलं सामर्थ्य वाढवतो. तसंच हे स्वामींचं घर म्हणजे यंत्र हे सा स्वामींच्या तेथे सततच्या निवासामुळे स्वामी ऊर्जेने ते सतत भारलेलं असतं. त्यामध्ये स्वामींची ऊर्जा सतत त्यामध्ये प्रवाहित होत असते, त्यामुळे ते यंत्र खूप प्रभावशाली झालेलं असतं. आणि पुन्हा भक्त तिथे जाऊन जेव्हा भक्ती करतात, नामस्मरण करतात, त्यामुळे तेथील ऊर्जा आणखीन पटीने वाढून त्या यंत्राच्या शक्तीचा लाभ आपल्या भक्ताच्या देहाला होत असतो, जो ध्यानाकडे जाण्यास आपल्याला लाभदायी ठरत असतो. आता पुढचा येतो तंत्र. आता तंत्र म्हणजे काय? टेक्निक म्हणजे पद्धती. आता ही ध्यानाकडे जायचं आहे तर त्यासाठी काही पद्धती असते, काही टेक्निक असतं. सौंदणकर काकांनी नित्यपाठ ह्या पुस्तिकेमध्ये ह्या उपासनेच्या पद्धतीविषयी सविस्तर दिलेला आहे. त्यामध्ये नामस्मरण आहे, तारक मंत्र आहे, स्वामी समर्थ अथर्व शीर्ष हवन म्हणून त्या स्वामी समर्थ अथर्व शीर्ष हवनाचं होम कसा करायचा, यज्ञ कसा करायचा ते सांगितलेलं आहे. श्री गुरुस्तवन स्तोत्र आहे. त्यानंतर अशा अनेक उपासनेच्या अतिशय शीघ्र फलदायी पद्धतींचं त्यांनी त्यात समावेश केलेला आहे. जेव्हा आपण श्री क्षेत्र नरबे येथे स्वामींच्या घरामध्ये येतो आणि तिथं आपण ध्यानधारणेला सुरुवात करायला लागतो, त्यावेळेस स्वा दादांनी सौंदणकर काकांनी आपल्याला शिकवलेल्या पद्धतीप्रमाणे आपण ओम श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राला आपण जप करायचा आहे. स्वामींनी सांगितलेला हा मंत्र आहे की जेव्हा ध्यान धारणेला बसाल तेव्हा ओम श्री स्वामी समर्थ असं तुम्ही जप करा. अशा प्रकारे सौंदणकर काका तिथं आपल्याला भक्ती साधनेचं ध्यानाकडे जाण्याचं टेक्निक तिथं शिकवतात. हे झालं तंत्र आणि मंत्र. आता मंत्र हा आपल्याला स्वामींनी दिलेलाच आहे. त्या मंत्रामधल्या ओमवर आपण प्रेम करायला शिकलो आहे आणि त्या ओमच्या सहाय्याने आपण आपल्या मनावरती आपण नियंत्रण केलेलं आहे आणि मनाला आपण सौंदणकर काकांसारखे सेवेकरी, आणखी आपल्या भारतामध्ये भरपूर असे आध्यात्मिक साधू संत गुरु सद्गुरू आहेत, त्या सर्व संतांच्या सान्निध्यात जाऊन आपण आपल्या देहातील अ उ म या स्थूल देहावर नियंत्रण मिळवायचे आहे. म्हणजे आपली ध्यानधारणेला सुरुवात होते आणि ध्यानधारणेला सुरुवात झाली म्हणजे आपण सातत्य, त्यामध्ये नियमितपणा आणि त्यामध्ये आपण ह्याच्या जोडीला आपण उद्देश म्हणजे ध्येय ह्याच्याशी सतत स्मरणात राहिलो म्हणजे आपली ध्यानाला सुरुवात होते. आणि ध्यानाला सुरुवात झाल्यानंतर आपण डीप ध्यानामध्ये जातो आणि डीप ध्यानामध्ये गेल्यानंतर आपण मौनात जातो आणि मौनात गेल्यानंतर आपण तिथं समाधीपर्यंत पुढे जातो आणि समाधीपर्यंत पुढे गेलं म्हणजे तिथं आपल्याला स्वामींचं दर्शन होतं, म्हणजेच परमात्म्याचं दर्शन होतं आणि परमात्म्याचं दर्शन झालं म्हणजेच आत्मसाक्षात्कार झाला, म्हणजेच पूर्ण जागृती झाली म्हणजे आपण देहभाव वेगळा आणि माझं आत्मा वेगळा याची आपल्याला जागृती येते, अनुभव येतो. आणि ह्यालाच म्हणतात स्वामीमय होणं. कारण त्या वेळेस आपल्याला कळतं की स्वामी समर्थ म्हणजेच मी आहे आणि मी म्हणजेच स्वामी समर्थ आहे आणि म्हणजेच परमात्मा आहे, म्हणजेच अहम ब्रह्मास्मी हा अनुभव आपण तिथं घेत असतो. याला म्हणतात स्वामीमय होणं. पण ह्यासाठी केवळ ध्यान आणि धारणा एवढं उपयोगाचं नाही आहे. याच्यासोबत हवा आहे माणसाला चांगलं आचरण, चांगलं आचरण, चांगलं कर्म, चांगलं ज्ञानाची प्राप्ती, हृदयात करुणा, प्रेम, सेवा, भक्ती, हे सगळ्या गोष्टी आपल्याला ह्याच्यासोबत घेतल्यानंतरच स्वामीमय होता येतं. नुसतंच ध्यान करून ती ऊर्जा आपण सकारात्मकही वापरू शकतो किंवा नकारात्मकही वापरू शकतो. बघा, हिरण्यकश्यपू पण ध्यान करायचा, पण त्याने ती ऊर्जा नकारात्मक हेतूने वापरली, पण आपण ती सकारात्मक वापरण्यासाठी नकारात्मककडे जाऊ नये म्हणून त्यासोबत प्रेम योग, भक्ती योग, सेवा योग, ज्ञान योग, कर्मयोग ह्या सगळ्या योगांचा आपण त्यात समावेश करायचा आहे. आणि मग ध्यान त्याच्या जोडीला आलं की मग आपण स्वामी समर्थांचं दर्शन आपल्याला घडतं, परमात्मा आपल्याला दिसतो आणि आपण स्वामीमय होऊन जातो, आपला उद्देश सफल होतो. आणि हा आपल्याला स्वामीच्या घरामध्ये हे यंत्र, त्या यंत्राचा आपल्याला लाभ अशा पद्धतीने घेता येतो. आणि हे सगळे ध्यानाच्या सोबत येणारे हे सगळे सेवा, भक्ती, दान, जप, तप हे सगळे योगांचं सुंदर मार्गदर्शन सौंदणकर काका तिथं आपल्याला सांगत असतात.
काकू, भक्ती सेवेबद्दल सौंदणकर काकांचा कॉन्सेप्ट काय आहे, ते काय सांगतात?
भक्त जेव्हा श्री क्षेत्र नरबेला स्वामींच्या घरी येतात तिथं स्वामींचे समुद्र स्नान सोहळा असतो. तेव्हा पुण्यावरून आजूबाजूच्या काही अनेक गावांमधून मोठ्या संख्येने भक्त तिथे येतात. स्वामींच्या पादुकांचं आणि स्वामींच्या मूर्तीचं समुद्र स्नान तिथं घडत असतं. स्वामी सुद्धा आनंदाने त्या स्ना स्नानामध्ये आनंद घेत असतात, याचा अनुभव भक्तांना येत असतो. त्याचप्रमाणे भक्त तिथं सौंदणकर काका जे पादुकांवर होम हवन करताना पादुकांवर आलेल्या जे काय भक्तांची इच्छेने दिलेली जी काय देणगी असते त्या देणगीचा उपयोग करून काका अन्नदान करीत असतात. त्याचप्रमाणे भक्ती सेवामध्ये का काकांचा उद्देश असतो की काका कुठल्याही गोष्टीचा एक रुपया सुद्धा स्वतःकडे ठेवत नाही. ज्या पादुकांवरती जे काय दक्षिणा आलेली असते ती आपण त्याला दक्षिणा नको म्हणूया, ऐच्छिक भेट म्हणावी. ती ऐच्छिक भेट अन्नदानसाठी वापरली जाते. पुण्यामध्ये काका चातुर्मासामध्ये असतात तेव्हा श्री गुरुस्तवन स्तोत्राचं पठण सामूहिकरित्या केलं जातं हॉल वगैरे घेऊन. त्याचप्रमाणे आता अधिक मास होता त्यावेळेस स्वामींनी सांगितलं की माझ्या लेकी आणि जावयांना तू अधिक मासाचं जेवण आणि वाण दे, म्हणून काकांनी अधिक मासामध्ये सामूहिक अधिक मासाचं वाण आणि पंचपक्वान्नाचं जेवण हे स्वामींच्या एकशे आठ लेकींना आणि जावयांना केलेलं आहे. संख्या जास्त आलेली होती.
त्याचं त्याचं व्हिडिओची लिंक मी I डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याचा एक व्हिडिओ बनवला होता वेगळा.
हां, एकशे आठ हे आकडा होता, पण स्वामींच्या मुली आणि जावई अजूनही संख्येने उपस्थित होत्या आणि त्या ठिकाणी काकांनी ह्या जमा झा पादुकांवर जमा झालेल्या भेटीतून तिथं अन्नदान केलं जातं. स्वामींच्या सांगण्याप्रमाणे तिथं वाण दिलं गेलं होतं. अशाच प्रकारे तारक मंत्राचंही पठण केलं जातं. आणि जेव्हा भक्त नरबेच्या क्षेत्री जातात तेव्हा काका भक्तांकडनं तिथं स्वामीच्या नित्य पुस्तक पाठपुस्तकातील काही मंत्राचं पठण करून घेतात, गुरुस्तवनचं पठण करून घेतात. अशा प्रकारे काकांचं सेवा कार्य आणि भक्ती कार्य हे चालू असतं आणि आम्ही भक्त त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करीत असतो आणि बऱ्याच अंशी आम्हाला ते आवडतं पण आणि आम्हाला जमतं पण. अशा प्रकारे काकांचं कार्य तिथं चालू आहे. काका अगदी निरपेक्षपणे कुठलाही लोभ न घेता काकांचं हे सेवा कार्य तिथं चालू असतं. स्वामींचं घर आहे, तिथं स्वामींना भेटायला कोणीही यावं, कोणी तिथं फोन करून जावं, त्याला काही कुठलंही बंधन नाही आहे. आणि तिथं आपण स्वामींचं घर हे एक यंत्र, याचा आपण लाभ घ्यावा आणि ध्यानधारणेतून ध्येयाकडे जावं हे आपलं उद्दिष्ट आपण सफल करून घ्यावं असं माझी सर्वांना एक विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद काका.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.